मारुती स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये गांजा वाहतूक करणाऱ्यावर चाळीसगाव शहर पोलिसांनी मोठ्या शिताफीने मुद्देमालासह गाडी व आरोपीस ताब्यात घेत कारवाई केली आहे. ही घटना मालेगाव रोडवरील धुळे छत्रपती संभाजीनगर बायपास चौफुलीवर घडली. दिनांक तीस एप्रिल रोजी पहाटे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी नाईट राऊंडवर नाकाबंदी ड्युटीवर असताना मालेगाव रोडवरील धुळे ते छत्रपती संभाजीनगर बायपास चौफुली येथे वाहनांची तपासणी करत होते. तपासणी दरम्यान एका पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच बारा के एन तेवीस शून्य पाच ही गाडी थांबवून तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीमध्ये निळ्या रंगाच्या चार प्लास्टिक पिशव्या गांजासारखा वास असलेला पदार्थ आढळून आला. सदर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले व पुढील कारवाईसाठी सुरुवात केली. फॉरेन्सिक पथक व पंचासमक्ष झालेल्या तपासणीत सदर पदार्थ हा अंमली पदार्थ गांजा असल्याचे निष्पन्न झाले. घटनास्थळीच शेख नदीम शेख बशीर वय चाळीस वर्षे, राहणार गुलवानी खालदा, गल्ली क्रमांक तीन, मालेगाव, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेण्यात आले. सदर गांजाचे एकूण बेचाळीस किलो आठशे त्रेपन्न ग्रॅम वजन असून त्याची अंदाजित बाज अंदाजित बाजारमूल्य चोवीस लक्ष एकोणसत्तर हजार एकशे पन्नास रुपये इतके आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेली गाडी देखील जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी एन डी पी एस कायदा कलम आठ सी, वीस बी, एकोणतीस अन्वये चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व पोलीस उपअधीक्षक राजेश चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, योगेश माळी, कैलास पाटील, अरुण बाविस्कर, पोलीस हवालदार राहुल सोनवणे, विनोद पाटील, योगेश बेलदार, अजय पाटील, पोलीस नाईक भूषण पाटील, राकेश पाटील, नितीन आगवाने, महेंद्र पाटील, नरेंद्र चौधरी, अमोल भोसले, निलेश पाटील, नाना बच्चे, आशुतोष सोनवणे, विजू पाटील, राकेश महाजन, समाधान पाटील, दीपक चौधरी, पवन पाटील, महिला पोलीस शिपाई सभा शेख यांनी ही कारवाई केली आहे. यासोबतच कन्नड शहर पोलिसांकडून देखील गांजा पकडल्याची माहिती प्राप्त होत आहे. मात्र याबाबत कन्नड पोलिसांशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. गांजा किती पकडण्यात आला, आरोपी किती आहे, कारवाई झाली का, याबाबत अधिकारी अथवा पोलीस कर्मचाऱ्यांकडून माहिती प्राप्त झाली नाहीये. मात्र गेल्या तीन तासांपासून कुंजखेडा येथील ग्रामस्थ शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या संख्येने गर्दी करून उभे असल्याचे चित्र समोर येत आहे.